श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरु माऊलींच्या चरणी वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. साधी सोपी स्वामी सेवा या फेसबुक पेजवर गुरुगाथा गुरूवारी या कार्यक्रमात मी उदय त्र्यंबक पांडव आपलं सर्व भाविक भक्त सेवेकरांचं स्वागत करत आहे. आपल्यास एक छोटीशी विनंती करून आपण आपल्या कार्य भागाकडे वळूयात. आपल्याला विनंती आहे की हे कार्य स्वामींचं, हे गुरूंचं कार्य करणारे करविणारे तेच आहेत. फक्त या संपूर्ण प्रवासामध्ये एक खारीचा वाटा आपल्या सर्वांसाठी दिला आहे, तो एवढाच आहे की आपण हा व्हिडिओ पाहावा, पूर्ण पाहावा आणि हा शेअर जरूर करावा. म्हणजे हे ज्ञान जे आहे ते गुरूंचं ज्ञान आहे, हे दिव्याने दिवा ज्योतीने ज्योत लावा असं जे गुरुमाऊली म्हणतात त्याप्रमाणे हे सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. त्याच्यामध्ये छोटासा वाटा म्हणून आपण शेअर करावं, हे पेज आपण फॉलो करावं, याला लाईक करावं आणि आपल्याला जर याबद्दल काही सांगायचं असेल तर त्या बाबतीत आपण कॉमेंट्समध्ये जरूर लिहून कळवा. आपल्या काही सूचना असतील तर ते देखील स्वागत आहे. त्याचप्रमाणे आपलं एक यूट्यूब चॅनल आहे ॲट the rate गुरुगाथा म्हणून, त्याच्यावर देखील हा व्हिडिओ टाकण्यात येतो. आपण अवश्य हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करावी. श्री स्वामी समर्थ. आपण पाहिलं होतं की बाळप्पा महाराजांचं अनुष्ठान जे ते हाक्या मारुतीच्या मंदिरामध्ये आता व्यवस्थितरित्या सुरू झालेलं आहे. त्याचा हिशोब देखील बाळप्पा महाराज स्वामींच्या इच्छेनुसार व्यवस्थित ठेवत आहेत आणि दिवसभरामध्ये बाळप्पा महाराज स्वामींचं दर्शन घ्यायचे आणि मग उर्वरित वेळेमध्ये फक्त हाक्या मारुतीच्या मंदिरात बसून श्री स्वामी समर्थ या जपाचं अनुष्ठान बाळप्पा महाराजांनी हे सुरू ठेवलं होतं. अर्थातच बाळप्पा महाराज जेव्हा स्वामी सेवेतून बाजूला सरकून हाक्या मंदिरात गेले तर त्यावेळेला स्वामींच्या सेवेमध्ये जे बाळप्पांनी शिस्त आणली होती, सातत्य आणलं होतं किंवा बाळप्पा महाराजांचे प्रशासकीय कौशल्य आणि स्वामींप्रती दृढ आणि अनन्य निष्ठा याचे फळस्वरूप जे आहे ते बाळप्पा महाराजांनी ज्या ठिकाणी जे स्वामींच्या सेवेला शिस्त लावली होती त्याच्यामध्ये निश्चितच एक परिणाम घडला होता. अर्थातच तो सकारात्मक नव्हता, पण याच्यामध्ये सुंदराबाईसारखी अत्यंत स्वार्थी आणि चोळप्पासारखा काही प्रमाणामध्ये द्रव्याला शरण जाणारा सेवेकरी असल्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये काही प्रमाणामध्ये त्याचा परिणाम व्हायचा.
मध्यंतरीच्या काळात घडलं असं की स्वामींनी स्वतः आपलं बस्तान जे आहे ते मधून मधून ते मठा आणि राजाचा दरबार, राजा वाडा या ठिकाणी महाराजांचं अधिष्ठान असायचं. त्यानुसार स्वामी राज दरबारात राजवाड्यात गेले राहायला आणि मग त्या ठिकाणी इतर सेवेकरांना दर्शन थोडंसं अवघड असायचं. फक्त महिला सेवेकरांना प्रवेश होता आणि ठराविक वेळेतच फक्त पुरुष सेवेकरांना प्रवेश मिळायचा. तर बाळप्पा महाराज आपल्या त्या ठराविक वेळेमध्ये जाऊन दर्शन घ्यायचे, ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी चालणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं सविस्तर वर्तमान जे ते नरसप्पा नावाचे एक सेवेकरी होते स्वामींच्या सेवेमध्ये, ते मात्र राजवाड्यात स्वामींची सेवा करत असत आणि ते बाळप्पांशी कनेक्ट होते. त्यामुळे ते बाळप्पांना अधूनमधून राजदरबारामध्ये स्वामींच्या संदर्भात घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याच्या संदर्भात अपडेट देत होते. याच्यात एक सांगण्यासारखी गोष्ट आहे की स्वामींनी बाळप्पांना अनेक प्रकारची नावं ठेवली होते. त्यामध्ये कधी लठ्ठ्या म्हणायचे, कधी गोविंद्या म्हणायचे. याच्यात मुख्य कारण असं होतं की स्वामी सांकेतिक बोलायचे आणि जे बोलले ते वारंवार बोलायचे. तर हे जे बोलणं आहे स्वामींचं, याचा गूढार्थ, मतितार्थ, अन्वयार्थ, भावार्थ, सरळ अर्थ तर कोणालाच कळत नव्हता. पण ह्या जे काय असेल हे समजणारे ठराविक लोक होते. त्याच्यामध्ये अर्थातच सर्वात वरती बाळप्पा महाराजांचाच नंबर होता. स्वामींच्या मनात काय चाललं असेल हे तर्काने, अंदाजाने आणि स्वामींप्रती अन्यन्य निष्ठेच्या कारणामुळे बाळप्पांना लगेच लक्षात यायचं की स्वामींना याच्यातनं काय सांगायचं आहे. तर अशा प्रकारे पहिल्यांदा एक घटना घडली म्हणजे स्वामींच्या भोवती त्या काळामध्ये आपल्याला जसा पंखे वापरतो आपण उन्हाळ्यात किंवा गरम होत असताना, तसं त्या काळामध्ये देवदेवतांची सेवा असेल, राजे महाराजांची सेवा असेल, साधू संतांची सेवा असेल, त्या ठिकाणी चौऱ्या ढाळल्या जायच्या. आता चौऱ्या ढाळायचं जे तर आजकाल फक्त आपल्याला मंदिरांमध्येच बघायला मिळतं. या चौऱ्या अशा ढाळल्या जाऊन त्या व्यक्तीला जे आहे, त्या राजाला, महाराजाला, देवदेवतेला त्यापासून <clears throat> वारा लागावा आणि त्यांना शांत वाटावा हा भाव त्याच्या पाठीमागे असतो. तर स्वामींनी काय केलं की ह्या चौऱ्या ज्या ढाळतात त्या पांढऱ्या रंगाच्या अशा केसांपासून बनवलेल्या असतात. तर त्यातला एक धागा तोडला आणि तो नरसप्पाच्या हातात दिला. स्वामींच्या प्रत्येक कृतीला काही ना काही अर्थ असतो आणि तो अर्थात आपण पाहिलं समजणारे ठराविकच लोक असतात. स्वामींना एक कल्पना होती की नरसप्पा जो आहे तो नियमितपणे बाळप्पाच्या संपर्कात आहे आणि तो बाळप्पांपर्यंत निरोप न सांगता देखील व्यवस्थित पोहोचवतो. छोटीशी गोष्ट, चौरी ढाळलेला केस स्वामींनी नरसप्पाच्या हातात दिल्यानंतर नरसप्पाला उमगलं आणि त्यांनी तो केस घेऊन बाळप्पा महाराजांकडे नेऊन दिला. घट्ट धरला हातात आणि नेऊन दिला. तो पाहिल्यानंतर तुमच्या आमच्यासारख्याला काहीच कळलं नसतं. आणि हाच फरक आहे बाळप्पामध्ये इतर सेवेकऱ्यांमध्ये. बाळप्पांच्या लक्षात लगेच आलं याच्यातनं स्वामींना काय सूचित करायचं. त्या दिवशीपासून बाळप्पा महाराजांनी दाढी कटिंग हे जे ते सगळं बंद केलं आणि आपले जे केस आहेत ते वाढवायला सुरुवात केली.
त्याच्या पाठीमागची भूमिका अशी की पांढरे केस परिपक्वतेचं प्रतीक आहे. बाळाप्पाची सेवा परिपक्व होत चालली आहे एवढी गोष्ट सज्ज सुचवण्यासाठी स्वामींनी असा खटाटोप केला आणि तो फक्त बाळप्पा महाराजांना समजला आणि त्यांनी त्यानुसार अनुसरण केलं आणि मग स्वामींच्या मनात जे होतं ते हेतू आपोआप साध्य झाला. अशा प्रकारे अनुष्ठानाच्या काळामध्ये बाळप्पा महाराजांनी दाढी मिशा केस हे जटा जे ते वाढवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग नरसप्पांनी एक दिवशी सांगितलं की सुंदराबाईकडे बघून स्वामींनी तीन बोटं केली आहेत. आपण मागेच बघितलं होतं की सुंदराबाईंना जे ते स्वामींच्या सेवेमध्ये असल्याबद्दल अतिशय मोठा अहंकार झाला होता, त्यांचा स्वार्थ खूप मोठ्या प्रमाणात वाढला होता. येणाऱ्या भावी भक्त सेवांकऱ्यांकडनं मनासारखी लूट करायची, पैसा कमवायचा आणि स्वामींना देखील अनाठाई त्रास द्यायचा. स्वामींची सेवा करताना हेतू एकच की याच्यातनं मला काय कमाई होणार, हा भाव असल्यामुळे काय झालं की सुंदराबाईची सद्दी संपायची वेळ जवळ आली होती आणि स्वामींनी तीन बोटं केल्यानंतर त्या तीन बोटांचा अर्थ नरसप्पाने बाळप्पांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलाच आणि बाळप्पांना थोडंसं वाईट वाटलं. कारण आहे की सुंदराबाईंच्या मनामध्ये बाळप्पाबद्दल आकस होता, कारण बाळप्पा आल्यामुळे माझ्या उत्पन्नावर परिणाम होत होता. स्वामींच्या सेवेचा काही काय होईना, मला जो फायदा मिळतोय त्याच्यावर परिणाम व्हायला लागल्यामुळे मग सुंदराबाईंनी काय केलं की बाळप्पाला तिकडे पाठवून दिलेलं. मग त्यांची सद्दी अनिर्बंध सत्ता सुरू झाली होती आणि स्वामींना हे मान्य कधीच नव्हतं. फक्त स्वामी इतरांच्या प्रारब्धामध्ये हस्तक्षेप करत नसल्यामुळे सुंदराबाईचं चालून जात होतं. तीन बोटांचा अर्थ बाळप्पाला कळलं की आता सुंदराबाईचे फक्त तीनच महिने राहिलेले आहेत. अशा प्रकारे मग सुंदराबाईंच्या बद्दलच्या तक्रारी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढत गेल्या आणि त्या करता करता मग अक्कलकोटची सत्ता जी ती मुंबईला शिफ्ट झाली होती इंग्रजांकडे, तिथपर्यंत देखील पोहोचली ती. आणि मग तिकडनं हुकूम आला सुंदराबाईंना दूर करा म्हणून. आणि स्वामींनी तिथे बर्वे नावाचा एक कारभारी होता, याचा सगळा उल्लेख स्वामींच्या सारामृत देखील आलेला आहे. तर ह्या बर्वे नावाच्या कारभाऱ्यांना आदेश देण्यात आला होता की सुंदराबाईंना तिथून तुम्ही हटवा. पण बर्वे नावाच्या कारभाऱ्याला काय वाटलं की सुंदराबाई ही महाराणींच्या जवळची आहे, स्वामींच्या जवळची आहे, त्याच्यामुळे आपण हस्तक्षेप करू नये. पण जेव्हा बर्वे स्वामींच्या दर्शनाला आले त्यावेळेस स्वामी असंच कारभार करता का तुम्ही लोक, हां असं विचारल्यावर बर्वे मनात खजील झाला आणि त्याला समजलं स्वामींना काय सांगायचं. त्यांनी तत्काळ फौजदाराला बोलवलं आणि बाईंना सेवेतून दूर केलं. बाईंना सेवेतून दूर केल्यानंतर काय घडलं की बाई सेवेतनं दूर गेल्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
मग तिथे असं ठरलं की पंचमंडळी कमिटी बनवायची आणि कारभार जो आहे त्या पंचांच्या मार्फत चालवायचा. आणि मग राजदरबारातनं बाळप्पा महाराजांना विनंती करण्यात आली की तुम्ही इथे स्वामींच्या सेवेला या, आम्ही तुम्हाला दरबारातनं वेतन पगार देऊ. बाळप्पा महाराजांनी काय उत्तर द्यावं? आम्ही स्वामींची सेवा निष्ठेने करू, पण वेतन वगैरे आम्हाला काही लागत नाही. बाळप्पांनी स्वतःची असलेली गर्भश्रीमंती सोडून इथे दास्य स्वीकारलं होतं, तर त्यांना अशा वेतनात काय रस असणार आहे? अशा प्रकारे बाळप्पांना पुन्हा स्वामी सेवेची संधी समोर आली. इकडे अनुष्ठान चालूच होतं. पुढे काय घडतंय पुढील भागात बघूया. आज वाणीला विराम देऊया. फक्त एकच आहे की आपले सगळे बाळप्पाचे जे भाग असतील पाच सात भागामध्ये आपण बऱ्याच गेल्या काही भागापासून बाळप्पाच्या बद्दल माहिती बघतोय. या सगळे भाग आपल्याला सलग बघता आले पाहिजे आणि त्यातनं बाळप्पाचं व्यक्तिमत्व समजून घेता आलं पाहिजे की इतर सेवेकरांमध्ये आणि बाळप्पामध्ये फरक कशामुळे पडलाय. महत्त्वाचा भाग म्हणजे स्वामींप्रती अनन्य निष्ठा. तशी निष्ठा आपल्याला गुरूंप्रती निर्माण करता आली पाहिजे आपल्या अंतरंगात. आणि <clears throat> गुरुमाऊली आपल्याला आप स्वामींचंच आजचं देहधारी स्वरूप असल्यामुळे ती आपल्याला खूप मोठी एक संधी उपलब्ध झालेली आहे. त्या संधीचा पूर्ण फायदा घ्यायचा, अनन्य भावाने आपल्याला स्वामी गुरुमाऊलींना शरण जायचं आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला जमतील अशा आचरणात आणायच्या आहेत. आणि गुरुमाऊलींनी एक शब्द फार सुंदर सांगितलेला आहे सेवेकरांसाठी, सुसेवेकरी. असे सुसेवेकरी व्हायचा प्रयत्न आपण सर्वांनी करूयात. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ.